नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता आपण उभे आहोत ते दहिसर RTOच्या समोर आहे आणि आजचा संपाचा हा तिसरा दिवस आहे, 26 तारीख आहे आणि महाराष्ट्रातील सर्व RTOमधील कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारलेला आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेला वेठीला धरलेलं आहे. शासनानं ह्या संप काळात जे कर्मचारी कामावर येत नाहीत त्यांचे पगार कापावेत, त्यांच्यावरती शिस्तभंगाची कारवाई करावी. ज्या कर्मचाऱ्यांना शासनाची घरं दिलेली आहेत ती घरं काढून घ्यावीत, कारण ह्यांना घरं मिळाली आहेत काय काय ना त्यांनी भाड्याने दिलीत 15-15 हजारानं, ही घरंही काढून घ्यावीत. आणि जर ह्यांनी संप मागं घेतला नाही तर ह्यांच्यावर निलंबनासारखी कारवाई करा, कारण शहरी भागातले कर्मचारी ह्यांना ग्रामीण भागात बदल्या नको आहेत. कारण रिजन वाईज ज्या बदल्या होत्या, म्हणजे मुंबई रिजनमध्ये जर त्याची बदली असेल तर ह्या चारच RTOमध्ये बदली व्हायची, पण ह्या कायद्याच्यामुळं ह्यांची बदली आता गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, सांगली, सातारा कुठंही होणार. आणि ह्या कर्मचाऱ्यांनी शहरी भागात तळ मारलेला आहे आणि माया जमवलेली आहे. अशा अधिकाऱ्यांची चौकशीही करा, तात्काळ चौकशी करा अशा अधिकाऱ्यांची, कारण हे मुंबईतले कर्मचारी, ठाण्यातले कर्मचारी हे तळ सोडायला मागत नाहीत. एका एका कार्यालयात 5-5, 8-8 वर्षे बसतात आणि अंतर्गत बदली घेतात खात्याअंतर्गत. तर हे तात्काळ बदली धोरण राबवा आणि मुंबईतील सर्व RTO कार्यालयातील कर्मचाऱ्यांची बदली महाराष्ट्रातील चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, यवतमाळ, सांगली, सातारा करा. 3 वर्षासाठी जाऊन द्या. कारवाई ही झालीच पाहिजे. ह्यांनी जनतेला वेठीस धरलेला आहे. शिवाय थेट जी म्हणून हा एक प्रकार आहे, ह्यांना प्रत्येक डेस्कला 20,000, 25,000, 30,000, 40,000 हे कर्मचाऱ्यांच्या एका डेस्कला जी होते. ह्यांचा कर्मचाऱ्यांचा, RTOच्या कर्मचाऱ्यांचा पेपरलेस सेवेला कंप्लेट विरोध आहे, म्हणूनच ह्यांची मलाई बंद होईल पेपरलेस सेवेमुळं, म्हणून ह्यांनी संपाचं नाटक केलेलं आहे. ह्या संपूर्ण चौकशी करा, काय त्यांना किती दिवस करायचं आहे ते संप करून द्या, ह्यांचे पगार कापा, खात्याअंतर्गत चौकशी करा, जे कारवाई करायची आहे ते करा. कारण शासनाचेच अधिकारी जनतेला वेठीस धरतात, कारण ह्यांच्याकडं दररोजची लाच मिळत असते म्हणून हे करतात. शिवाय RTO कर्मचाऱ्यांनी सुद्धा एक राकेट चालवलेलं आहे. प्रत्येक कार्यालयात 5-10 कर्मचारी हे बनावट नकली आहेत आणि ह्यांना त्या त्या झीमधला पगार देतात. तात्काळ ह्या संपाची चौकशी करा, ह्यांच्यावरती निलंबनासारखी कडक कारवाई करा.
आणि इथं पेपरलेस सेवा तात्काळ चालू करा. RTO विभाग हा सर्वसाधारणपणे 112 सेवा देत असतं, त्यातलं 107 सेवा ह्या पेपरलेस झालेल्या आहेत. ह्यांना कागदच हवेत कशाला? आलेला अर्ज संगणकावरून तपासायचा आहे आणि अप्रुव्हल द्यायचा आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा आणि हा संपाचा आजचा तिसरा दिवस. धन्यवाद.